मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. ITI admission 2024च्या फर्स्ट राऊंडकडे आलेलो आहोत. तर या राऊंडमध्ये ज्यांना ॲडमिशनची लिस्ट लागलेली आहे, म्हणजे ज्यांना अलॉटमेंट मिळालेली आहे, त्यांनी उद्यापासून जायचं आहे ॲडमिशन घ्यायला. परंतु ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेले नाही त्यांनी आता पुढे काय करायचं आहे ते या लिस्टमध्ये सांगणार आहे, या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही चेक केल्यानंतर You are not allotted seat in the current round असं येत आहे, तर त्यासाठी काय करायचं आहे ते सांगणार आहे. त्याचबरोबर दुसरा राऊंड कधी आहे याची तारीख बघणार आहोत आणि एकूण किती राऊंड असणार आहेत हे सुद्धा डिटेल बघणार आहोत. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला रोज नोटिफिकेशन मिळत जातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या असतात. तर मित्रांनो, मगाशी जो व्हिडिओ टाकला आहे त्याच्यामध्ये तुम्ही लॉग इन केल्यानंतर एवढ्या तुम्हाला टॅब दिसत आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये जाऊन इथे अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायला सांगितलेलं आहे. जर अलॉटमेंट लेटरवर क्लिक केलं तर तुम्हाला तुमचा लागलेला जो ITI आणि ट्रेड आहे, मिळालेला ITI आणि ट्रेड आहे तो डिटेल येतो. परंतु आता इथे या विद्यार्थ्याला अलॉटमेंट लेटरमध्ये काय येत आहे, You are not allotted seat in the current round असं येते. म्हणजे या राऊंडमध्ये तुम्हाला कोणतीही सीट, म्हणजे कोणताही प्रवेशसाठी ITI किंवा ITI college किंवा त्या ठिकाणी ट्रेड मिळालेला नाही असं याचा अर्थ आहे. म्हणजेच आता तुम्हाला या राऊंडमध्ये तुम्हाला कोणतीही जागा कोणत्या ITIला मिळणार नाही. कुठे जायचं आहे सांगितलं आहे, ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये अलॉटमेंट लेटरला जाऊन बघायचं आहे की तुम्हाला कुठे तो कशा प्रकारे तुम्हाला मिळणार आहे. तर असं जर येत असेल म्हणजेच तुम्हाला आता बघायचं आहे की दुसऱ्या राऊंडसाठी प्रयत्न करायचे आहे. तर दुसऱ्या राऊंडला प्रयत्न करण्यासाठी 15 तारीखपासूनच ऑप्शन सुरू होणार आहेत. तर वेळापत्रक जर बघितलं तर ITIचे वेळापत्रक अशा प्रकारे आहे. आपण आता 15 तारीखला पोहोचलेलो आहोत. पहिली प्रवेश फेरी जी आहे ती 14 जुलैला लागलेली आहे इथे आणि या ठिकाणी उद्यापासून 15 ते 19पर्यंत ज्यांना ॲडमिशन मिळालं त्यांनी काय करायचं आहे, ॲडमिशन पूर्ण प्रोसेस पूर्ण करायची. परंतु दुसरी प्रवेश फेरी बघा कधी आहे. दुसरी प्रवेश फेरी जी आहे ती 27 जुलैला आहे. म्हणजे 15 जुलैला आता पहिली प्रवेश फेरी झालेली आहे, तर दुसरी प्रवेश फेरी म्हणजे यादी जाहीर होणार 27 जुलैला. त्यामुळे दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी पर्याय नोंदवणे म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन फॉर्म तुम्हाला आता उद्यापासून बदलावायचे आहेत किंवा तेच ठेवले तरी चालतील, किंवा तुम्ही या ठिकाणी ऑप्शन फॉर्म तुमचे जे आता तुम्हाला मिळाले नाहीत, आता याच्यासाठी तुम्हाला मेरिट जो आहे सध्या तो काय आहे तो बघायचा आहे. तर इथे आपण टाकलेला जो पर्याय आहे किंवा ITI आणि ट्रेड आहे त्याचं मेरिट कुठपर्यंत खाली आलेलं आहे हे तुम्हाला प्रत्यक्ष बघता येईल. आता इथे तुम्ही त्याच्यासाठी तुम्हाला ITIला भेट द्यायची आहे, म्हणजे तुम्हाला मेरिट लक्षात येईल की तुम्हाला किती मार्क्स आहेत आणि तुमच्या निवडलेला पर्याय कुठपर्यंत खाली आलेला आहे. म्हणजे तुम्हाला कट ऑफ बघायचा आहे. कट ऑफ बघितल्यानंतर या ठिकाणी 15 तारीख ते 19 तारीखपर्यंत तुम्हाला दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी पर्याय नोंदवणे म्हणजे त्या ठिकाणी ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत. आता हे ऑप्शन फॉर्म तुम्ही तसेच ठेवू शकता किंवा बदलू शकता. आणि मग तुम्हाला 27 तारीखला या ठिकाणी काय लागणार आहे, दुसरा राऊंडची लिस्ट लागणार आहे. त्यामुळे ज्यांना अद्याप ॲडमिशनचा आता पहिल्या राऊंडमध्ये मिळालं नाही त्यांनी ही प्रोसेस पूर्ण करायची आहे. आता एकूण राऊंड किती आहेत हे विचारत आहेत, तर एकूण जे राऊंड आहेत ते इथे चौथी प्रवेश फेरी म्हणजे इथे रेग्युलर चौथे राऊंड 4 राऊंड झाले आणि पुढे नंतर काउन्सिलिंग राऊंड असतात. काउन्सिलिंग राऊंड हे साधारण 2 ते 3 या ठिकाणी वाढतात, त्यामुळे पहिले 4 अधिक हे 3 असे 7 ते 8 राऊंड त्या ठिकाणी तुमचे असणार आहेत. जसजशा जागा खाली असतील तसतसे राऊंड त्या ठिकाणी वाढत जातात. साधारण 4 रेग्युलर राऊंड्स आपण म्हटले इथे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. तर चौथ्या प्रवेश फेरीनंतर समुपदेशन राऊंड असतो. तर इथे तुम्हाला अजूनही जागा जर शिल्लक असतील तर हे राऊंड होतात, म्हणजे 4 अधिक 3 साधारण 7 राऊंड होणार आहेत. तर अशा प्रकारे ज्यांना अद्याप ॲडमिशन आता अशा प्रकारे येत आहे त्यांनी ऑप्शन फॉर्म भरून घेणे. आता मेरिट कुठपर्यंत गेले तर दुसराच व्हिडिओ अपलोड करत आहे. कट ऑफ जो आहे तो तुमच्या पुढच्या व्हिडिओत मिळणार आहे. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहे. Thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.